दशक 10वा, समास 8वा, प्रचित निरूपण. श्रीराम. ऐका प्रचितीची लक्षणे, प्रचित पाहिल ते शहाणे, येर वेडे दैन्यवाणे, प्रचिती विण श्रीराम. नाना रत्ने नाना नाणी, परीक्षून न घेता हानी, प्रचित न येता निरूपणी, बैसोच नये श्रीराम. तुरंग शस्त्र दमून पाहिले, बरे पाहता प्रचितीस आले, तरी मग पाहिजे घेतले, जाणते पुरुषी श्रीराम. बीज उगवलेसे पहावे, तरी मग द्रव्य घालून घ्यावे, प्रचित आलिया ऐकावे निरूपण श्रीराम. देही आरोग्यता झाली, ऐसी जना प्रचित आली, तर मग आगत्य घेतली, पाहिजे मात्रा श्रीराम. प्रचिती विण औषध घेणे, तरी मग धडची विधडणे, अनुमाने जे कार्य करणे, तेची मूर्खपण श्रीराम. प्रचितीस नाही आले आणि सुवर्ण करविले, तरी मग जाणावे ठकिले, देखत देखता श्रीराम. शोधून पाहिल्या विण काहीतरी एक कारण, होणार नाही निर्वाण, प्राणास घडे श्रीराम. म्हणून अनुमानाचे कार्ये भल्यांनी कदापि करू नये, उपाय पाहता अपाये, नेमस्त घडे श्रीराम. पाण्यातील म्हैसीची साठी करणे हे बुद्धीच खोटी, शोधिल्या विण हिंपुटी होणे घडे श्रीराम. विश्वासे घर घेतले, ऐसे किती नाही ऐकिले, मैदे मैदावे केले, तरी ते शोधिले पाहिजे श्रीराम. शोधल्या विण अन्न वस्त्र घेणे, तेणे प्राणास मुकणे, लटिक्याचा विश्वास धरणे, हेची मूर्खपण श्रीराम. संगती चोराची धरिता, घात होईल तत्वता, ठकू सिंतरू शोधिता, ठाई पडे श्रीराम. गैरसाळ तामगिरी, कोणी नवी मुद्रा करी, नाना कपट परोपरी, शोधून पहावे श्रीराम. दिवाळखोराचा मांड, पाहता वैभव दिसे उदंड, परी ते अवघे थोतांड, भंड पुढे श्रीराम. तैसे प्रचिती विण ज्ञान, तेथे नाही समाधान, करून बहुतांचा अनुमान, अनहित झाले श्रीराम. मंत्रयंत्र उपदेसिले, नेणते प्राणी ते गोविले, जैसे झाकून मारिले, दुखणाईत श्रीराम. वैद्य पाहिला परिकच्चा, तरी प्राण गेला पोराचा, येथे उपाय दुसऱ्याचा, काये चाले श्रीराम. दुःखे अंतरी झिजे, आणि वैद्य पुसता लाजे, तरीच मग त्यासी साजे, आत्महत्यारे पण श्रीराम. जाणत्यावरी गर्व केला, तरी नेणत्याकरिता बुडाला, येथे कोणाचा घात झाला, बरे पहा श्रीराम. पापाची खंडणा झाली, जन्मयातना चुकली, ऐसी स्वये प्रचित आली, म्हणिजे बरे श्रीराम. परमेश्वरास ओळखिले, आपण कोणसे कळले, आत्मनिवेदन झाले, म्हणिजे बरे श्रीराम.
ब्रह्मांड कोणे केले, कासयाचे उभारले, मुख्य कर्त्यास ओळखिले, म्हणजे बरे श्रीराम. येथे अनुमान राहिला, तरी परमार्थ केला तो वाया गेला, प्राणी संशयी बुडाला, प्रचिती विण श्रीराम. हे परमार्थाचे वर्म, लटिके बोले तो अधम, लटिके मानी तो अधमोद्धम, यथार्थ जाणावा श्रीराम. येथे बोलण्याची झाली सीमा, नेणता न कळे परमात्मा, असत्य नाही सर्वोत्तमा, तू जाणसी श्रीराम. माझे उपासनेचा बडीवार, ज्ञान सांगावे साचार, मिथ्या बोलता उत्तर, प्रभूस लागे श्रीराम. म्हणून सत्यची बोलिले, कर्त्यास पाहिजे ओळखिले, मायोद्भवाचे शोधिले, पाहिजे मूळ श्रीराम. तेची पुढे निरूपण, बोलिलेची बोलिले प्रमाण, श्रोती सावध अंतःकरण, घातलेची घालावे श्रीराम. सूक्ष्म निरूपण लागले, तेथे बोलिलेची मागुते बोलिले, श्रोत्यास पाहिजे उमजले, म्हणून या श्रीराम. प्रचित पाहता निकट, उडोन जाती परिपाठ, म्हणून हे खटपट, करणे लागे श्रीराम. परिपाठेची जरी बोलिले, तरी प्रचित समाधान बुडाले, प्रचित समाधान राखिले, तरी परिपाठ उडे श्रीराम. ऐसी साकडी दोहींकडे, म्हणून बोलिलेची बोलणे घडे, दोन्ही राखोनिया कोडे, उकलून दाऊ श्रीराम. परिपाठ आणि प्रचित प्रमाण, दोन्ही राखोन निरूपण, श्रोते परम विचक्षण, विवरोत पुढे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रचित निरूपण नाम समास आठवा समाप्त. दशक 10वा समास 8वा प्रचित निरूपण. श्रीराम. आता प्रचितीची लक्षणे ऐका. जो स्वानुभव घेऊन कुठल्याही गोष्टीची पारख करतो तो शहाणा समजावा. जे कोणी प्रचिती घेत नाहीत ते वेडे आणि दैन्यवाणे जाणावेत. नाना रत्ने अथवा नाना नाणी त्यांची परीक्षा न करता जर घेतली तर नुकसान ठरलेलेच. ज्या निरूपणात वक्त्याचा स्वानुभव प्रकट होत नसेल ते ऐकायला बसूच नये. घोडा व शस्त्र यांना आधी आजमावून पाहिले पाहिजे व बरे आहे अशी प्रचिती आल्यावर मग ते जाणत्या पुरुषांनी खरेदी केले पाहिजे. बीज उगवेल हे आधी पाहावे व मग द्रव्य देऊन ते खरेदी करावे. वक्ता जे निरूपण करतो त्याची प्रचिती आली तरच ते निरूपण ऐकावे. एखाद्या औषधाने रोग्याला बरे वाटून आरोग्य प्राप्ती झाली अशी लोकांना प्रचिती आली असेल तर ती मात्रा म्हणजेच औषध अगत्याने घ्यावी. एखाद्या औषधाचा कुणालाही अनुभव नसता ते घेणे म्हणजे चांगली प्रकृती बिघडवून घेणे जाणावे. कुठलेही कार्य केवळ अनुमानाने करणे म्हणजे मूर्खपणाच होय. काही लोक किमयेने तांब्याचे किंवा लोखंडाचे सोने करून देतो असे म्हणतात, पण त्यांच्या म्हणण्याची प्रचिती न घेता त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या सोने करायला सांगणे म्हणजे बघता बघता फसविले जाणे होय.
पारखल्याशिवाय केलेली कोणतीही गोष्ट कारणी लागत नाही, मात्र प्राणावर बेतण्याची शक्यता असते. म्हणून चांगल्या माणसाने अनुमानाने कुठलेही कार्य करू नये. अनुभव न घेता कार्य केल्याने उपायाऐवजी अपायच निश्चितपणे घडतो. पाण्यात बसलेली म्हैस तिची नीट पारख न करता खरेदी करणे म्हणजे मूर्खपणाच होय. नीट तपास न करता खरेदी केल्याने शेवटी कष्टी व्हावे लागेल. केवळ दुसऱ्याच्या विश्वासावर घर घेतले तर असे कोणी कधी ऐकले आहे का? कपटी माणसाने कपट केले तर ते आधी जाणून घेतले पाहिजे. नीट चौकशी न करता अन्न वस्त्र घेतल्याने प्राणास मुकण्याची पाळी येते. खोट्या माणसाचा विश्वास धरणे म्हणजे मूर्खपणाच होय. चोराची संगती धरली तर निश्चितच घात होतो. नीट शोध घेतला तर कोण लबाड हे कळून येईल. खोटी नाणी करणारे, तांब्याचे सोने करणारे, तसेच खरी पण अधिकाराशिवायची नाणी करणारे यांप्रकारे फसवणूक करणारे शोधून काढले पाहिजेत. दिवाळखोराचा पसारा पाहिला की तिथे उदंड वैभव दृष्टीस पडते, पण वास्तविक ते सर्व थोतांड असते. पुढे फजिती ठरलेलीच असते. त्याप्रमाणे स्वानुभव नसता ज्ञान सांगणे म्हणजे थोतांडच समजावे. त्या व्यक्तीकडून खरे समाधान मिळत नाही, पण स्वतःच अनुभव नसता अनुमानाने ज्ञान सांगून तो अनेक जणांचे अनहित मात्र करतो. अनुभव नसताना मंत्रयंत्रादींचा उपदेश करून अज्ञानी लोकांना ते फसवतात. एखाद्या दुखणेकऱ्याला झाकून ठेवून नंतर मारावे तसा प्रकार होतो. एखाद्याचा मुलगा आजारी असता त्याने औषधोपचार करण्यासाठी वैद्य आणला, पण तो वैद्य होता अर्धवट ज्ञान असलेला, त्यामुळे त्याच्या औषधाने त्या पोराचा प्राण मात्र गेला. तर तेथे दुसऱ्याचा काय उपाय चालणार? एखादा माणूस दुखण्याने आतल्या आत झिजत चालला आहे, पण वैद्याने दुखण्यासंबंधी प्रश्न केल्यावर त्यास काही सांगण्यास लाजू लागला तर त्याने आपलाच आपण घात करून घेतला असे म्हणावे लागते. जाणत्या माणसाचा गर्वाने अनादर करून नेणत्याची संगत धरल्यामुळे एखादा माणूस बुडतो. यात कुणाचा घात झाला सांगा बरे? पाप सर्व नष्ट झाले, परत जन्मास यावे लागणार नाही अशी आपली आपल्याला प्रचिती आली पाहिजे. परमेश्वराचे खरे स्वरूप स्वतः अनुभवाने जाणले व आपण कोण याचाही अनुभव घेऊन आत्मनिवेदन झाले म्हणजे बरे. ब्रह्मांडाचा कर्ता कोण, याची उभारणी कशी झाली आणि मुख्य कर्ता कोण हे सर्व ज्ञान होणे अत्यंत आवश्यक आहे. या सर्व गोष्टींविषयी जर मनात संदेह असेल तर मग जो परमार्थ केला असेल तो वाया गेला असे जाणावे, कारण प्रचिती नसेल तर तो माणूस संशयात बुडून जातो. येथे थोडक्यात परमार्थाचे वर्म सांगितले आहे. हे खोटे आहे असे जर कोणी म्हणेल तर तो माणूस अधम आहे असे जाणावे, आणि जो या वर्मास खोटे मानील तो खरोखरच अधमाधमच जाणावा. आता यापुढे काही बोलण्यासारखे उरलेच नाही. अज्ञान जोपर्यंत शिल्लक असते तोपर्यंत परमात्म स्वरूपाचे ज्ञान होऊ शकत नाही. हे सर्वोत्तमा, मी जे सांगतो ते असत्य नाही हे तू जाणतोसच. माझ्या उपासनेची थोरवी हीच आहे की खरोखर सत्य असेल तेच ज्ञान लोकांना सांगावे. मी जर मिथ्या बोलेन तर दोष प्रभूला लागेल, कारण श्रीरामाचे दास खोटे बोलतात असे ठरेल. म्हणून जे सत्य आहे तेच सांगितले जात आहे. खरा करता कोण हे साधकाने ओळखले पाहिजे. तसेच माया कोठे व कशी उत्पन्न झाली याच्या मुळाचाही शोध घेतला पाहिजे. तेच निरूपण पुढे केले जाईल. पूर्वी जे बोलले गेले आहे तेच परत बोलावे लागत आहे, तरी श्रोत्यांनी सावध होऊन पूर्ण लक्ष द्यावे. सूक्ष्म विषयाचे निरूपण करावयाचे असल्याने श्रोत्यांना ते नीट उमजावे म्हणून पूर्वी बोललेलेच फिरून बोलणे भाग पडत आहे. स्पष्ट व सूक्ष्म अनुभवाचा विचार केला की रूढीचे खंडन होते, म्हणून ही खटपट करावी लागत आहे. जनरूढीप्रमाणे बोलावे तर स्वानुभवामुळे प्राप्त होणारे समाधान मिळत नाही. बरं, प्रचितीचे समाधान मिळावे म्हणून प्रयत्न केला की जनरूढीशी विरोध भासतो. अशा प्रकारे दोन्ही बाजूकडून अडचण उपस्थित होते, म्हणूनच बोललेलेच परत बोलावे लागत आहे. आता दोन्हीचे रक्षण करून हे कोडे उकलून दाखवूया. जनरूढी आणि अनुभव या दोन्हीचे प्रामाण्य राखून निरूपण केले जाईल. विचारवंत श्रोत्यांनी त्याचे पुनः पुनः मनन करावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रचित निरूपण नाम समास आठवा समाप्त.